नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत हेल्दी अशी रेसिपी शेअर करणार आहे, जे की एकदम दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. मी आज तुम्हाला पालकचे शेव बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी पालकची एक जुडी घेतलेली आहे, त्याला तोडून घेतलं आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने त्याला धुवून घेतलं आणि याला एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. या पालकला आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी एक कढई घेतली आणि ही पूर्ण पालक मी यात घालून घेतली. या पालकाची कन्सिस्टन्सी कमी होतपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मी या पालकला दहा मिनिटांपर्यंत शिजवून घेणार आहे. बघू शकता पालक अशी छान शिजत आहे. शिजल्यानंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. बघा पालक ही पूर्णपणे शिजलेली आहे. आता मी याला असंच थंड होऊ देणार आहे. पालकला मी दहा मिनिटं थंड होऊ दिलेला आहे आणि मिक्सर जारमध्ये याला काढून घेतलेला आहे. त्यासोबत मी घालणार आहे काही लसणाच्या कळ्या, ज्यांनी शेवची टेस्ट एकदम छान लागते, आणि जिरं घालणार आहे आणि ओवासुद्धा इथे घातलेला आहे. यात मी पाणी घातलेलं आहे आणि याची फाईन अशी प्युरी तयार करून घेणार आहे. बघा मी प्युरी गाळण्यासाठी ही चाळणी घेतलेली आहे, म्हणजे शेव करताना शेव पूर्णपणे पडतील. बघा आता मी ही प्युरी या चाळणीने गाळून घेतलेली आहे. जे मिश्रण राहिलेलं आहे ते परत मी पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. असं मी दोन ते तीनदा करून घेणार आहे. बघा एका जुडीमध्ये इतकी सारी पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता मी शेव बनवण्यासाठी इथे चार ग्लास बेसन घेतलेला आहे. आता यामध्ये घालणार आहे मी चवीपुरतं मीठ, थोडंसं तिखट आणि एक चम्मच तेल घालणार आहे. याला छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे. या बेसनाला मी पा-, पालकच्या प्युरीनेच पूर्णपणे भिजवून घेणार आहे. आता मी शेवसाठी लागणारं बेसन इथे भिजवून घेतलेलं आहे. शेव तळण्यासाठी मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. शेव बनवण्यासाठी मी इथे चकती लावून घेतलेली आहे आणि हे मिश्रण मी या साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये शेव घालून घेणार आहे. शेवला मी फुल गॅसवरतीच तळणार आहे, यामुळे काय होतं शेव तेलकट होत नाही. आता मी दोन मिनिटांनी या शेवला पलटवून घेणार आहे.
शेवला दुसऱ्या बाजूने पण मस्त असं तळून घेणार आहे. शेव मस्त असे रेडी झालेले आहे. आता याला मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे मी सगळे शेव तळून घेतलेले आहे. हेल्दी रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.